कुठेतरी याला जोर
या देशातल्या 140 कोटी जनतेचं, या देशातल्या निवडून आलेल्या लोकप्रतिनिधी खासदाराचं, राज्यसभेच्या आणि लोकसभेच्या खासदाराचं प्रचंड विश्वास, भारताच्या विकासाचा विश्वास, देशाच्या विकासाचा विश्वास माननीय प्रधानमंत्री मोदीजीवर आहे. आणि पुन्हा एकदा या देशाने दाखवून दिलेला आहे या निवडणुकीत की एनडीए प्रचंड मजबूत आहे. उलट ज्यांनी या उपराष्ट्रपती पदामध्ये आम्हाला एनडीएचे मतं फोडायचे आहे, एनडीएचे मतं आम्ही तोडू आणि आमचा उपराष्ट्रपती निवडून आणू, त्यांनी असं म्हटलं होतं, त्यांनी अशा वल्गना केल्या होत्या. खरं तर त्यांनी आता महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि वरच्या त्यांच्या संपूर्ण राहुल गांधींनी आता आत्मपरीक्षण केलं पाहिजे की अवैध मतं कुणाची आहेत, त्यानंतर त्यांना कमी जे 300 मतं मिळाले, कमी मतं का मिळाले, कुणाचे मतं गेलेत. मला असं वाटतं की ते अजूनही आत्मपरीक्षण करत नाही आहे. लोकप्रतिनिधी मोदींच्या मागे आहे, खासदार मोदींच्या मागे उभे आहेत, लोकसभा मोदींच्या मागे उभी आहे, राज्यसभा मोदींच्या मागे उभी आहे. आणि पुन्हा हे सिद्ध झालं आहे की या देशामध्ये भारताच्या विकासाचा जर केंद्रबिंदू काय आहे तर माननीय पंतप्रधान मोदीजी आहे. हे राज्यसभेच्या लोकसभेच्या खासदारांनी पुन्हा एकदा सरकार एनडीएला मतदान करून दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे त्यांना आत्मपरीक्षण करायचं आहे. ते आता उलटे पडलेले आहेत, त्यांना त्यांचे मतं तपासायचे जे कोणते मतं कुठे गेले हे त्यांनी आता आत्मपरीक्षण केलं पाहिजे.